Seva Sadan lifeline super speciality hospital, जागतिक दर्जाच्या सुविधा आता तुमच्या खिशाला परवडतील अशा. सांगली मिरज रोड, मिरज.
वर्ध्यात काँग्रेसकडून charulata tokas तर भाजपकडून ramdas tadas यांनी उमेदवारी अर्ज दाखल केले आहेत. आज दोन्ही पक्षाचे उमेदवार आपला उमेदवारी अर्ज दाखल करणार असल्याने सकाळपासूनच वर्ध्यात दोन्ही पक्षातील आजी माजी पदाधिकाऱ्यांनी व कार्यकर्त्यांनी उमेदवारांना समर्थन देण्याकरिता मोठी गर्दी केली. यावेळी दोन्ही पक्षांकडून आपले शक्ती प्रदर्शन दाखवीत काँग्रेसकडून माजी राज्यपाल स्वर्गीय प्रभाताई राऊत यांच्या कन्या charulata tokas यांनी सुरेश देशमुख, सुधीर कोठारी, आमदार अमर काळे यांच्यासह हजारो कार्यकर्ते यांच्या उपस्थितीत, तर भाजपाकडून विद्यमान खासदार ramdas tadas यांनी आज पालकमंत्री सुधीर मुनगंटीवार, माजी खासदार दत्ता मेघे यांच्या उपस्थितीत जिल्हाधिकारी तथा निवडणूक निर्णय अधिकारी विवेक भीमनवार यांच्याकडे आपला उमेदवारी अर्ज दाखल केला.
जो भारतीय जनता पक्षावर या लोकसभेच्या मतदारांनी विश्वास टाकला त्यापेक्षा जास्त कामं या 5 वर्षात झाली आणि चारही बाजूनं म्हणजे साही मतदारसंघात सातत्याने विकास करण्यात आला आणि या विकासाच्या माध्यमातूनच पक्षाने मला आणि माझा संपर्क, माझे काम करण्याचा हातोटी या माध्यमातून मला पक्षानं पुन्हा तिकीट दिली, पुन्हा उमेदवारी दिली. राहिलेले जे विकासाचे काम आहे, मला विश्वास आहे की मला लोकसभा मतदारसंघाची जनता पुन्हा बहुमतानं निवडून देईल.
काढल्या होत्या, स्वस्त धान्याच्या योजना काढल्या होत्या, जे आपण देत होतो 2 रुपये 3 रुपये किलोमध्ये ते मिळत नाही आहे. सिलेंडरचे भाव वाढले आहेत आणि रोजगाराचं काहीही साधन सध्या उपलब्ध नाही आहे आणि शेतकऱ्यांना हमी भाव मिळाला नामुळे त्यांचीसुद्धा हालत खूप गंभीर झाली आहे. शेतकऱ्यांना जी कर्जमाफी मिळणार होती तीसुद्धा मिळाली नाही आहे. याचबरोबर जे प्रलंबित सिंचनाचे इथे जे काही कामं आहेत ते सुद्धा तातडीने आम्ही पूर्ण करू आणि मुख्य जो मुद्दा आहे बेरोजगारीचा आणि शेतकऱ्यांच्या प्रश्नाचा तो दूर करण्याचा पुरेपूर प्रयत्न करू.
28ला मोदींची जाहीर सभा vardha अशात आपल्याकडून काय प्रयत्न असतील राहुल प्रियंकाच्या सभा आणि इतर सभा?
हो, आम्ही आमच्यासुद्धा सभा आमचे जे नेते आहेत त्यांच्या लावणारच आहोत. सध्या कोण येणार आणि कधी सभा होणार याचं नियोजन अजून झालं नाही आहे, पण आम्ही जसं आमचं ठरेल आम्ही तुम्हाला लगेच कळवू.
Thank you madam.
आंतरराष्ट्रीय ख्यातीचे डॉक्टर BS Bhosale यांचं आशा होमिओपॅथिक क्लिनिक, आजाराच्या मुळाशी पोहोचणारी आधुनिक उपचार पद्धत. निराश होताय कशासाठी? होमिओपॅथी आहे सर्वांसाठी. बँक ऑफ इंडिया जवळ, शिवाजी रोड, मिरज.